हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं स्वीट अँड स्पायसी किचनमध्ये. सध्या आषाढ महिना चालू आहे. आषाढ महिना म्हटलं की नॉनव्हेज हे आलंच. आज आपण आषाढ स्पेशल चिकन तंदुरी रेसेपी पाहणार आहोत. आज मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने चिकन तंदुरी रेसिपी कशी तयार करायची हे दाखवणार आहे. इथे मी तंदूरसाठी लागणारं एक किलो चिकन घेतलेलं आहे. हे आपल्याला इझिली कुठल्याही चिकनच्या दुकानात मिळून जातं. ते याप्रमाणे मोठ्या मोठ्या पीसेसमध्ये असतं व याप्रमाणे कट केलेलं असतं. हे मी दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता याला आपण मॅरिनेट करूया. याच्यामध्ये आपल्याला एक ते दीड चमचा हळद पावडर घालायची आहे, दोन चमचे मीठ घालायचं आहे, एक चमचा आलं लसूण व कोथिंबीर याची पेस्ट घालायची आहे व याच्यामध्ये आपल्याला अर्धा लिंबाचा रस पिळून घ्यायचा आहे. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. हे सर्व साहित्य या चिकनच्या पीसेसला व्यवस्थित लागलं पाहिजे, याप्रमाणे आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. हे चिकनचं फर्स्ट मॅरिनेशन आहे. आता हे सर्व मी या पीसेसला छानपैकी लावून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता याच्या खाचऱ्यांमध्ये वगैरे हळद, मीठ व आलं लसणाची पेस्ट आपल्याला व्यवस्थितरित्या लावून घ्यायची आहे. याप्रमाणे हे सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी या सर्व पीसेसला हे सर्व व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला दहा ते पंधरा मिनिटे मुरण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आता आपण दुसरं मॅरिनेशन तयार करून घेऊया. इथे मी एक भांडं घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे तेल घालायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद पावडर घालायची आहे, दोन चमचे बेडगी मिरची पावडर घालायची आहे, एक चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे. ही तिखटवाली लाल मिरची पावडर आहे. एक मोठा चमचा धना पावडर घालायची आहे, एक चमचा जिरे पावडर घालायची आहे, अगदी पाव चमचा काळी मिरी पावडर घालायची आहे, दोन चमचे गरम मसाला घालायचा आहे. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
हे सर्व मसाले तेलामध्ये व्यवस्थित मिक्स झाले पाहिजेत. आता हे सर्व मसाले या तेलामध्ये व्यवस्थित असे मिक्स झालेले आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला एक चमचा आलं लसूण व कोथिंबीर याची पेस्ट घालायची आहे. आता याच्यामध्ये आपल्याला एक ते दीड चमचा बेसन पीठ घालायचं आहे. बेसन पीठ घातल्यामुळे हे मॅरिनेशन चिकनच्या पीसेसला व्यवस्थित लागलं जातं. थोडंसं मीठ घालायचं आहे. चिकनला आपण अगोदरसुद्धा मीठ लावलेलं आहे, त्याच्यामुळे मीठ हे कमीच घालायचं आहे. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण दही मिक्स करून घेऊया. दही मी एक अर्धा तास चाळणीमध्ये पाणी निथळण्यासाठी ठेवून दिलं होतं. तर याच्यामध्ये आपल्याला एक चार ते पाच चमचे दही घालायचं आहे. दही जास्त आंबट नसावं. तर दही घातल्यानंतर हे सर्व मसाले व दही आपल्याला एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व मसाले, दही वगैरे याचा सुगंध खूप छान येत आहे. अगदी साधे सोपे मसाले वापरून चिकन तंदुरी कशी तयार करायची हे मी तुम्हाला दाखवत आहे. आता इथे हे मिश्रण छान असं मिक्स झालेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये एक चमचा कसुरी मेथी घालायची आहे. कसुरी मेथी आपल्याला हातावरती थोडीशी क्रश करून घालायची आहे, याच्यामुळे फ्लेवर खूप छान येतो. आता हे आपलं दुसरं मॅरिनेशन तयार झालेलं आहे. आपण जे चिकनचे पीसेस मॅरिनेट करून ठेवले होते ते घेतलेले आहेत. आता हे दुसरं जे मॅरिनेशनचं सारण आहे ते आपल्याला या चिकनच्या एक एक पीसेसला व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. याप्रमाणे या पीसेसला हे मॅरिनेशन व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. याच्यामध्ये जे आपण चिरा दिलेले आहेत त्याच्यामध्ये सुद्धा हे मॅरिनेशन आपल्याला व्यवस्थित असं लावायचं आहे. इथे सर्व पीसला हे मॅरिनेशन मी व्यवस्थित असं लावून घेतलेलं आहे. याचप्रमाणे आपल्याला सर्व पीसेसला हे मॅरिनेशन व्यवस्थित लावून घ्यायचं आहे व हे आपल्याला एक तासभर मुरण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवून आपण हे मुरण्यासाठी ठेवून देऊया.
ते एक तासानंतर तुम्ही पाहू शकता हे चिकनचे पीसेस छान मॅरिनेट झाले आहेत. आता इथे मी ओव्हनमध्ये जे स्टँड असतं जाळीवालं ते घेतलेलं आहे, त्याला थोडंसं तेल लावलेलं आहे, त्याच्यावरती हे चिकनचे पीसेस ठेवत आहे. एका वेळेला इथे मी तीन ते चार पीसेस ठेवलेले आहेत. तर हे चिकनचे पीसेस ठेवलेलं स्टँड आपल्याला ओव्हनमध्ये ठेवायचं आहे. तर हे स्टँड ओव्हनमध्ये ठेवल्यानंतर ओव्हन आपल्याला ग्रिल मोलवरती तीस मिनिटासाठी सेट करायचं आहे. तीस मिनिटांमध्ये हे तंदुरी चिकन छान खरपूस असं भाजून तयार होतं. तर इथे आपलं हे तंदुरी चिकन बनवून तयार झालेलं आहे. तुम्ही ही तंदुरी चिकनची रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हालाही खूप आवडेल. तुम्हाला आजची ही तंदुरी चिकनची रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.